मी तिथे वाट बघतोय, मी भिजतोय तिथे आणि हा बोलतो मी येतो येतो येतो.
तुम्हाला तर कधी
भोबस्करला आज फेमस करायचं.
अल्ताफ कोण आहे? नाही ना?
हा, नमस्ते. मी अल्ताफ अयूब नाईक, शंकरवाडी रोडला राहतो, माझं घर आहे. काल रात्री 19 तारखेला, म्हणजे काल रात्री 9:45च्या सुमारास वीज पडली माझ्या घरावरती आणि घरावरती जे पाण्याची टाकी आहे टॅरेसवरती, तर त्याचं कॉन्क्रीटचं सगळं हे उडालंय. कॉन्क्रीट उडून कौलं उडाली आहेत त्याची. त्याच्यामध्ये विजेचा झटका एवढा जोरात होता की म्हणजे पत्र्यावरती ते हे उडालं, कॉन्क्रीटचे खडे उडाले, तुकडे उडाले. आणि ॲक्च्युली आम्ही चाललेलो एका कार्यक्रमाला, मित्राच्या रिसेप्शनला चाललेलो. मी जाऊन गाडीत बसलो. मिसेस गाडीच्या दरवाजाच्या बाहेर उभी होती. तिच्या हाताला काहीतरी जोरात मार लागला. मुलगी घाबरली आणि धावत घरात पळाली ती. तसंच मी पण आलो घरामध्ये. घरामध्ये आल्यावरती बघितलं, ते सगळं काळोख होता, सगळीकडचीच लाईट गेली होती विजेमुळे. आणि जेव्हा लाईट आली, आल्याच्या नंतर घरात बघतोय ते सगळे पंखे, इन्व्हर्टर वगैरे सगळं, वॉशिंग मशीन, पाण्याची बोरिंग मशीन हे सगळं जळलेलं आहे माझं आणि नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं. विजेचा झटका एवढा जोरात होता आणि आवाज एवढा जोरात होता की सगळीजण घाबरून गेली. आता वरती टाकीवरती मोठी भेग पडलेली आहे, कॉन्क्रीटच्या टाकीवरती. नशीब इथं काय लाकडाचं हे नव्हतं, साहित्य नव्हतं, नाही तर मोठ्या प्रमाणात आग लागली असती. कॉन्क्रीटचे असल्यामुळे ते वाचलं, नाही ते आगीचं पण झोत झाला असता.
आमचे मित्र अल्ताफ नाईक यांच्या घरावर 19 मेला रात्री 10:30च्या आसपास किंवा 10च्या आसपास वीज कोसळली. हे जेव्हा आम्हाला समजलं तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही घटनास्थळी दाखल झालो. पण रात्र असल्यामुळे तिथे फार काही करता आलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तहसीलदार साहेब आणि MSEBचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याशी संपर्क झाल्यानंतर संपूर्ण टीम सकाळी 10, 10:15ला आज इथे घटनास्थळी पंचनामा करायला आले. पंचनामा जेव्हा आम्ही करतोय तेव्हा तिथली वस्तुस्थिती जी बघितली ती एवढी भयानक वस्तुस्थिती आहे की अल्ताफ नाईक यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या घराच्या वरती आपण जिथे कोने ठेवतो तिथे त्यांनी RCC म्हणजे RCC भिंत करून त्याच्यावरती कोने ठेवलेले. कमीत कमी 1.5 एक फुटाचा सिमेंटला मोठा होल पडलेला आहे. त्याच्याशिवाय संपूर्ण कौलं उडालेली आहेत. त्याच्याशिवाय त्यांच्या घरातले संपूर्ण वीज व्यवस्था पूर्ण कोलमडलेली आहे. विजेवर असणारी सगळी उपकरणं ही पूर्णतः जळून गेलेली आहेत आणि संपूर्ण म्हणजे जर तुम्ही घर बघितलं तर पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि ह्याचा पंचनामा आपलं जे प्रशासन आहे त्यांनी तातडीने करावं याच्यासाठी आम्ही विनंती केली होती. चिपळूण नगरपालिकेचे अधिकारी आले, तहसीलदार ऑफिसचे अधिकारी आले आणि आपले MSEBचे अधिकारी आले. त्यांनी घटनास्थळी येऊन आता पंचनाम्याचं काम चालू आहे. परंतु शासनाला माझी विनंती आहे की एक विशेष बाब म्हणून हा सर्वसामान्य तरुण आहे, शून्यातनं वर आलेला आहे आणि कुठे त्यांनी आता स्वतःचं घर बांधून त्याच्यात राहायला आले असताना हा त्याच्यावर फार मोठा आघात आहे. म्हणून एक विशेष एक बाब म्हणून त्याला जास्तीत जास्त अर्थसहाय्य करावं याच्यासाठी आम्ही सर्व पक्ष आम्ही त्यासाठी नक्की प्रयत्न करू.
प्रत्यक्ष वरती वर चढून अगदी जवळजवळ नाही म्हटलं तरी 4 ते 5 कौलं फुटून अगदी 3 ते 4 फूट मोठी अशी भेग पडलेली आहे आणि पूर्ण वाट जवळजवळ स्लॅब तिथून पूर्ण वाट वीज खाली जाऊन मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जसं काय एकदम वरून वरून बॉम्ब टाकतोय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी शासनाने याच्यावर वेळीच हे करून त्यांना योग्य ती मदत मिळावी अशी नम्र विनंती करतो.
19 तारखेला रात्री अल्ताफ नाईक यांच्या घरावरती वीज कोसळली. प्रत्यक्ष तिथे जाऊन पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की एखादा बॉम्ब पडावा आणि स्लॅबला एक 1.5-2 फुटाचं होल पडावं अशी तिथे परिस्थिती आहे. घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त झालंय. वरनं वीज जी आत शिरली आणि सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं असतील, TV, fridge सगळे हे बाद झालंय. एका होतकरू तरुणावरती अशी वेळ येणं हे खूप दुर्दैवी आहे. शासनाचे निकष असतील, परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्यांना जास्तीत जास्त मदत मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू.
हे घराचं एंट्रन्स आहे आणि नेमकं याच्याच वर जिना आहे आणि जिन्याच्या वर टाकी आणि त्या टाकीवरच नेमकी वीज पडली. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की हे कुटुंब इथेच उभं होतं आणि नेमकी वीज यांच्या डोक्यावर म्हणजे यांच्या दुसऱ्या मजल्यावर असणाऱ्या टाकीवर पडली आणि एवढा मोठा हादरा होता, एवढा मोठा झटका झालेली आहे. नेमकं आपल्याला काय जाणवलं वीज पडताना?
कालचा प्रसंग माझ्यासाठी एकदम शॉकिंगच होता. आता बोलायला पण मला काही समजत नाहीये, म्हणजे नेमकं मी कसं ते कसं व्यक्त करू ते. म्हणजे आम्ही काल निघालो होतो आमच्या मित्राच्या मुलगीच्या रिसेप्शनसाठी. ह्याच ठिकाणी मी लॉफ्टच्या खालीच होते. दरवाजा बंद करून म्हणजे एक सेकंड पण जर मी बाहेर गेले असते ह्या लॉफ्टच्या बाहेर तर नेमकं काय घडलं असतं ते सांगू शकत नव्हतं. आणि नशीब चांगले आमचे, अल्लाची कृपा आमच्यावर, आमचा जीव वाचला. आणि माझी मुलगी पण इथेच होती. आणि नेमकं माझ्या हाताला काय लागलं मला म्हणजे वरून म्हणजे असं काहीतरी पडलं जसं हॅलोजन लागतात आणि एकदम हादरा होतो त्या म्हणजे तसं झालं. मला काही म्हणजे आता बोलता पण येत नाही, म्हणजे नेमकं कसं एकदम हे झालं आणि काय माझ्या हाताला लागलं, त्या हाताची नस एकदम सून झाला, हातच सून झाला माझा. आणि आता पण तसंच आहे. म्हणजे एवढं जास्त काय म्हणजे माझी नस काय काम करते की नाही करते मला काही समजतच नाही आणि हात सूनच आहे अजून. आणि त्यावेळेस माझी मुलगी इथे होती आणि आवाज आल्याबरोबर मला तिला ओढून मी आतमध्ये टाकले, लगेच घरात आम्ही गेलो आणि लाईट गेली नंतर काही समजलंच नाही म्हणजे नेमकं काय होतंय ते. आणि 2 तासांनी लाईट आल्यानंतर समजलं की सगळे इक्विपमेंट्स काय काय गेलेत, फॅन नाही, लाईट नाही, गिझर सगळं सगळे उडाले होते, बोरिंग नाही, काहीच नाही. कौलवरची होती ती फुटली आणि ते बघा सगळं पडलेलं आहे, ते दगडी कौलांचे तुकडे वगैरे सगळे. आरसीची टाकी, पाण्याची टाकी त्याला तडा गेला, त्याचे सगळे दगड खाली आले.
हे प्रसंग घडल्याच्या नंतर मला खूप जणांचं फोन आला, सगळ्यांनी मला विचारपूस केली. राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात असल्या काम करत असल्यामुळे बरेच जणांनी मला फोन करून हिंमत दिली. मला सांगितलं की काही काळजी करू नको, काय वेळ पडली आम्ही येऊ का आता, हे रात्री मला फोन करून बरेच जणांनी विचारलं. आणि हे ह्या ह्या ठिकाणामध्ये हे सगळं आम्ही बाहेर निघालो होतो मित्राच्या रिसेप्शनला जाण्यासाठी. आणि इथं बघाल तर तुम्ही सगळे इथं हे दगडी पडलेली आहेत, वरचं RCCचं टाकीचं हे सगळं पडलेलं आहे आणि ते सगळे कौलं वगैरे फुटलेली आहेत. त्याची टाकीमध्ये मोठा जोरात आवाज झाला विजेचा आणि फुल लाईट मोठी चमकली.
एवढा मोठा तो शॉकिंग सीन होता तो आणि सगळेच घाबरलो होतो. मिसेसच्या हाताला पण लागलं तिच्या आणि तसंच सगळेजण घरात धावत गेलो. लाईट गेली, त्याच्यानंतर लाईट आली. एक दीड 2 तासानंतर लाईट आल्याच्या नंतर समजलं की घरातले बरेचसे इक्विपमेंट खराब झाले, जळून गेले. हे सगळं असताना माझे मित्र वगैरे बरेच जण आले आणि आज सकाळी परत आपले शशिकांत मोदी माझे मित्र आहेत, विजय चितले आले, त्याच्यानंतर ते भोबसकर, ते पण वरती चढून त्यांनी सगळी वास्तुस्थिती बघितली. उदय ओतारींचा पण मला फोन आला, त्याचे खालिदभाई दलवाई यांचा पण फोन आला मला, रौफ वांगडे यांचा फोन आला, नाझीम अफवार त्यांचा पण फोन आला, सिद्धेश लाड, हे सगळे माझे सगळे मित्र होते. दिलदार सनगे होता, इम्रान चोगले, हे सगळे मित्र धावून आले आणि सगळ्यांनी मला मदत केली आणि सगळ्यांनी धीर दिला मला. आता जे काय झाले आहेत, माझे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बहिणीने मला मुंबईत असताना ती मुंबईतनं सगळं हे केलं तिने, फोनाफोनी करून सगळ्यांना सांगितले. भाऊजींनी फोन करून त्यांचे मित्र नगरपालिकेमध्ये आहेत आपले पेडामकर, मंगेश पेडामकर साहेब आहेत, त्यांचे मित्र आहेत, त्यांना फोन करून सांगितले. ते म्हणे काय काळजी करू नका, सकाळी आम्ही सगळेजण वेळेवरती आम्ही पोहोचू आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. MSCB वाले आले, त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांच्या इथनं तलाठी साहेब आले, कोकाटे साहेब आले, MSCBतनं आले, नगरपालिकेतनं साहेब आले, सगळे आले, पंचनामा करून गेले. सगळ्यांनी मला धीर दिला, सगळ्यांनी सांगितलं की काय काळजी करू नको, जे काय नुकसान झालेलं आहे ते त्याची भरपाई होईल, पण जीव वाचला ते मोठी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे मी सगळ्यांचा आभारी आहे, ज्यांनी मला मदत केली, ज्यांनी फोनवरती मला विचारपूस केली, सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि माणुसकी अजून जिवंत आहे आणि मी पण सगळ्यांना धावून जातो. अशा काही प्रसंग घडल्यावरती मी पण सगळ्यांसाठी धावून जातो. तर आज माझ्यासाठी सगळेजण धावून आलेत, मी सगळ्यांचा आभार मानतो.
एवढा उजेड आला म्हणजे बॉम्ब पडल्यासारखा हादरा झाला आणि त्या आम्हाला मानसिक धक्का बसला. आम्हाला नेमकं काय झालं तेच काय कळलं नाही. आणि तसंच आम्ही आतमध्ये गेलो घरात, माझ्या मुलगीला ओढत मी घरात घेऊन गेले. माझी मुली, सासू सगळे एकदम धक्क्यातच गेलो होतो, म्हणजे सुचतच नव्हतं नेमकं काय झालंय आणि एकदम मानसिक धक्काच बसलेला आम्हाला. आणि नंतर एक दीड तासाने जेव्हा शांत झालं तेव्हा समजलं की नेमकी ही वीज पडली आमच्या घरावरती.
चिपळूणच्या सामाजिक कार्यात असणारी रियाना बिबले ही अल्ताफ नाईकची बहीण आहे आणि तिला रात्री जेव्हा समजलं तेव्हा ती मुंबईत होती आणि ती अचानक निघून आपल्या भावासाठी धावत आली. नेमकं तुम्हाला प्रसंग कसा समजला?
1:15 माझ्या मिस्टरांचा मला फोन आला, असलम बिजलेंचा, की असं असं आईच्या घरावरती वीज कोसळली आहे आणि खूप नुकसान झालंय आणि आपल्याकडे पण खूप पाऊस आहे, असं त्यांचा मला फोन आला. तेव्हा मग मी बरंच भावाशी चौकशी केली, काय झालं नक्की. तर माझा भाऊ अल्ताफने मला सांगितलं की असं असं सगळं घडलं. त्यावेळेला मी मुंबईत होते, नेमकी इथे येऊ त्यावेळेला पोहोचू शकले नाही, परंतु आता सकाळी इथे येऊन मी बघितलं की खूपच नुकसान झालंय. खूप असं दुर्घटना खूप मोठी होणार होती, परंतु खरोखर अल्लाची कृपा आहे की जीवितहानी काही झाली नाही. परंतु जो नुकसान झालेला आहे त्याचा आता पंचनामा नगरपालिकेतील कर्मचारी, MSCB, तहसीलदार, तलाठी हे सगळ्या लोकांनी येऊन केलेलं आहे. इथे बऱ्याच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, विविध पदावर काम करणारी लोक, राजकीय, सामाजिक अशी येऊन इथे भेट देऊन गेले, आश्वासन देऊन गेलेत की तुमची भरपाई आम्ही जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आणि खरोखर त्याची गरज आहे. आपत्कालीन ह्याच्यामध्ये नॅचरल डिझास्टर जेव्हा होतं त्यावेळेला आपण फक्त कागदावरतीच न रंगवता ते ऍक्टिव्हली त्याच्यावरती ऍक्शन होऊन काही ना काहीतरी सरकारने ह्याच्यावरती गंभीरपणे लक्ष देऊन हे नुकसान त्यांना भरून द्यावं, अशीच मी इथे ह्या तुमच्या माध्यमातून, चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून मी विनंती करते. Thank you.
आपल्याला कोणाकोणाची फोन आली?
मला बऱ्याच जणांचे फोन आले. सगळ्यात प्रथम रात्री उदय वतारीचा फोन आला, त्याच्यानंतर नाझीम अफार यांचा फोन आला, खालिदभाई दलवाई यांचा फोन आला, रऊफ वांगडे यांचा फोन आला. त्यांनी मला फोन करून धीर दिला, म्हणजे काय काय नुकसान झालं का तुमचं, म्हणजे जीवाचं काही झालं नाही ना, कोण नाही काय नाही, जीवाचं नाही, तसं हाताला दुखापत झाली तेवढंच झालं, म्हटलं मोठं काय नाही. नेमकं निघालो होतो तो घरातनं बाहेर रिसेप्शन मित्राच्या. सगळ्यात प्रथम मला फोन जी आली की सगळ्यात प्रथम उदय अवतारांची फोन आला सगळ्यात प्रथम. त्याच्यानंतर नाझीमभाई अकबर यांचा फोन आलं, खालिदभाई दलवाईंचा फोन आलं, त्याच्यानंतर बरेच लोकांची. रात्री हे प्रसंग झाल्याच्या नंतर आम्ही खूप घाबरलो. हा प्रसंग ए, थांब जे बोलतोय ना. हा.
अनेक लोक
दोन्ही पण.
अल्ताफ नाईक या कुटुंबाला भेटी देताना दिसत आहेत. आपण पाहतोय की अल्ताफ नाईक, मुनोर नाईक आणि मुबीन नाईक त्यांच्या घरावर वीज पडले.
फोन आहे, फोन आहे, तुमचे फोन येतात ना. पुढे लाईन गेली आहे माझी, ती सगळे निसटली आहे ना, पूर्ण काढून आतमध्ये लावायला लागली, ती पुढे लाईन.
अनेक नातेवाईक, अनेक लोक तिथे इथे येताना दिसत आहेत, त्यांना मानसिक आधार देताना दिसत आहेत.
मगाशी ते काय ते इलेक्ट्रिक उपकरण. आता तो नाशिक रस्ता तर ते चांगलं झालं.
आपण पाहतोय की इथे प्रशासन हे ताबडतोबीने येऊन पंचनामाची प्रक्रिया करताना दिसत आहेत. तलाठी आहेत, नगरपालिकेचे इंजिनियर आहेत आणि MSCB चे कर्मचारी इथे आलेले दिसत आहेत. एक छोटस आघात झालेला दिसत असला तरी तो जवळजवळ 4 ते 5 लाखाच्या घरात ह्या घरचं नुकसान झालेलं दिसत आहे. कारण पंचनाम्याची जी आकडेवारी आता जे तलाठी आणि MSCB आणि नगरपालिकेचे इंजिनियर करतायत, तर जवळपास 4 ते 5 लाखाचं या घराचं नुकसान झालेलं दिसत आहे. 2 इन्व्हर्टर, वॉटर पंप, बोरिंग ज्याला म्हणतो आपण ते, त्यानंतर घरातील काही उपकरणं आणि सर्वात मोठं म्हणजे पाण्याच्या टाकी वर जी वीज पडली तिथे गेलेलं मोठं क्रॅक आणि तो सर्वात मोठं नुकसान झालेलं दिसत आहे. आणि हे सर्व मिळून एक 4 ते 5 लाखाच्या घरात या घरचं नुकसान झालेलं दिसत आहे. निश्चितच ही एक नैसर्गिक आपत्ती आहे, पण ही नैसर्गिक आपत्ती असली तरी या कुटुंबावर एक मोठा आघात, एक मोठा मानसिक धक्का बसलेला आहे आणि अशा कुटुंबाच्या पाठी मागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, ही चिपळूण लाईव्हच्या वतीनं विनंती करत आहे.